शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून प्रत्यक्ष शेतात जाऊन मार्गदर्शन करणारी माणसं आजकाल दुर्मिळ होत चालली आहेत परंतु व्यंकटेश ॲग्रोमॉल अकोलेचे संचालक सुनील गीते हे त्याला अपवाद आहेत शेतकरी हिताला प्रथम प्राधान्य देत अकोले इथून साधारणतः चाळीस किलोमीटरचा प्रवास करून ते केळी सांगवी येथे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष प्लॉटवर भेट देऊन मार्गदर्शन करत आहेत नमस्कार शेतकरी मित्रांनो मी सुनील गीते व्यंकटेश अॅग्रोमॉल तर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे मित्रांनो आपण आज आलेलो आहोत केळी सांगवी या ठिकाणी खर तर आपण फील्डवर जाऊन नेहमीच काम करत आहे आणि व्यंकटेश अॅग्रोमॉलचा उद्देश नेहमी प्लॉटवर जाऊन व्यवस्थित पिकाला मार्गदर्शन करण्यामध्ये राहिलेला आहे असंच आपण केळी सांगवी या ठिकाणी राजेंद्र आगिवले यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहो कारण सांगायचं असं की राजेंद्र आगेवले हे जे आहेत हे आपल्याकडे एक तीन वर्षापासून औषधे खते घेण्यासाठी नेहमी येत असतात आणि साधारणतः ते केळी सांगवी ते आपले अकोले व्यंकट व्यंकटेश ऍग्रो मॉलचं साधारण अंतर आहे पस्तीस ते चाळीस किलोमीटर आणि साधारणतः ते एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर वरनं आपल्याकडे औषधं घ्यायला येतात म्हणजे आपण त्यांच्या प्लॉटवर व्हिजिट करणं हे आपलं कर्तव्य आहे हे आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे मी नेहमीच अशा शेतकऱ्यांच्या जे प्रामाणिकपणे शेतीमध्ये कष्ट करतात आणि चांगलं पीक उभं करतात यांच्यासोबत आपण नेहमीच व्यंकटेश अॅग्रोमॉलच्या शा साथीनं नेहमीच उभं राहिलेलो आहोत केळी सांगवी येथील शेतकरी नयन आगिवले यांच्या टोमॅटो प्लॉटवर सुनील गीते यांनी नुकतीच भेट देऊन संपूर्ण पिकाची पाहणी केली कीर्तिमान व्हरायटी सेमिनिस कंपनीची या प्लॉटमध्ये अत्यंत सुंदर विकसित झाली असून फळांची साईज फळधारणा आणि वाढ दोन्ही उत्तम पद्धतीने दिसत आहे योग्य मार्गदर्शन वेळेवर फवारणीची शास्त्रीय माहिती आणि तंत्रज्ञानाचा योग्य अवलंब यामुळं प्लॉटला पाहण्यासारखा बहर आलाय मित्रांनो ही जी व्हरायटी आहे आपण जर बघितलं मुद्दा म्हणून सांगायचं आहे की ही जी व्हरायटी आहे कीर्तिमान सेमनिस कंपनीची कीर्तिमान आणि जर आपण सद्य परिस्थितीमध्ये जर ही व्हरायटी जर बघितली तर अतिशय वेल सेट झालेली व्हरायटी आहे काल हिचा एक पहिला तोडा झाला पहिल्या तोड्याला एक दहा ते पंधरा कॅरेट्स निघाले पण आपण जर चांगली कंडिशन जर बघितली तर हे प्रत्येक जे फळ आहे आपण बघू शकतो साधारणतः हे जे फळ आहे नव्वद ग्रॅमच्या वरती म्हणजे साधारणतः एकशे दहा ग्रॅमच्या वरती गेलेलं नक्कीच आहे कारण हे जे पूर्ण भरिव आहे आपण जर बघितलं तर एकशे वीस ग्रॅमच्या दरम्यान देखील असेल साधारणतः एव्हरेज माझ्या माहितीप्रमाणे एकशे दहा ग्रॅम ते एकशे चाळीस ग्रॅम पर्यंत या फळाचं वेट असणार आहे आणि भरीव फळ आहे आता हे आपण तोडलंय पण याचा रंग आहे एकदम पिकल्यानंतर पूर्ण गडद रंग होतो आणि महत्वाचं म्हणजे हे फळ चपट आणि गोल आकाराचं आहे आणि आणखीन विशेष म्हणजे हे आपल्या याच्यामध्ये तोडल्यानंतर जास्त दिवस आपल्याला मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं रन होऊ शकतं कारण याची टिकाऊ क्षमता देखील चांगल्या पद्धतीनं आहे आणि ह्या व्हरायटीचा जर गुणधर्म जर आपण जर बघितला तर महत्वाचं असं आहे की याची सारखी साईज पिक फळाची मिळत असते साधारण जर खाली जरी आ, साईज चांगली असले तर वरती कमी नाही वरती देखील मोठ्या प्रमाणावर साईज आहे तर सांगण्याचं सा कारण असं आहे की कीर्तिमान व्हरायटी येत्या काळामध्ये शेतकऱ्याला अतिशय उपयुक्त ठरू शकते आपण बघा जर आपण जर बघितलं तर फळ बघू शकतो आपण याच्यावरती फळाचं प्रमाण आहे अतिशय मोठ्या प्रमाणावरती फळ आहे आपण कुठेही बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला फळ याचं सेट झालेलं एक सारखी साईज देखील आहे आपण त्या ठिकाणी देखील बघू शकतो प्रचंड मोठ्या प्रमाणावर आपल्याला फळाची सेटिंग आपल्याला चांगल्या पद्धतीनं झालेली दिसती मला एवढंच सांगायचं आहे सेमिनीजने, की सेमिनीजने आर्यमान नंतर कीर्तिमान देखील एक सुंदर अशी व्हरायटी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आपण नक्कीच या व्हरायटीचा विचार केला पाहिजे मित्रांनो या ठिकाणी जे राजेंद्र आगवले शेतकरी आहेत आपण थोडक्यात त्यांच्याकडनं काही गोष्टी आपण यांच्याकडनं जाणून घेऊयात राजू भाऊ आपण ह्या व्हरायटीचं प्लांटेशन केल्यानंतर समजा आपण माझ्या मते दिवाळीच्या दरम्यान पाऊस झाला त्या टायमाला तुमची सेटिंग होत होती आणि महत्वाचं पाऊस पण मोठ्या प्रमाणावर झाला ह्या पाऊस होत असताना तुम्हाला या व्हरायटीच्या याच्यामध्ये कोणत्या म्हणजे जमेची बाजू चांगली वाटली का हा प्लॉट टिकून राहिला तुम्हाला पाऊस आणि थंडी आणि धुक्यामध्ये सुद्धा टिकून राहिला म्हणजे तुम्हाला याच्याबद्दल म्हणायची ही व्हरायटी जी आहे पावसामध्ये असेल थंडीमध्ये असेल एक चांगल्या पद्धतीनं एक टॉलरन्स आहे थोडक्यात खर, खराब वातावरण सुद्धा ही चालू आहे म्हणजे ही लवकर जरी वातावरण खराब झालं तर रोगावरती अटॅक करत नाही म्हणजे एक सुंदर अशी व्हरायटी अजून वेगळं पण काय सांगू शकाल तुम्ही या व्हरायटीमध्ये मध्ये वेगळं काय नाही फळ इतरांपेक्षाही चांगलं आहे मजबूत आहे आणि टिकावदार सुद्धा आहे आणि वरून अडीच महिन्यातच येत हा म्हणजे एक महत्वाचा मुद्दा त्यांनी जो सांगितला सा सा ही व्हरायटी साधारणतः दिवसामध्ये चालू होती आपण बघितलं तर हा ते सत्तर दिवसामध्ये तोडा या झालेला आहे शेतकरी नयन आगिवले यांनी याबाबत समाधान व्यक्त करताना सांगितलंय की आम्ही केळी सांगवी येथून थेट अकोलेपर्यंत औषधे घेण्यासाठी जातो कारण सुनील गीते यांच्याकडे मिळणारं मार्गदर्शन हे अमूल्य आहे बाजारात येणाऱ्या नवनवीन औषधांची माहिती त्यांच्याकडून वेळेवर मिळते त्यांचा स्वभाव त्यांचं मार्गदर्शन आणि शेतकऱ्यांशी असलेला जवळचा संवाद हे आमच्या पिकाला मोठा आधार ठरत आहे जरी आम्हाला लांबची वाट कपावी लागत असली तरी तेथून मिळणारं तंत्रज्ञान आणि उपाययोजना या आमच्या पिकाला नवीन उंची देतात आता व्यंकटेश आग्रो मॉल कडनं मार्गदर्शन वेळोवेळी मिळत आहे तर तुम्हाला ह्या व्यंकटेश आग्रो मॉलच्या मार्गदर्शनाच्या बाबतीत आपण काय सांगाल मार्गदर्शन का म्हणजे मी जवळजवळ तीस ते पंचवीस वर्षापासून टोमॅटो करतो पण अशी माहिती इथं आमचं गाव खेडवळ आहे इथं काही कोणी अशी दिली नाही पण आम्ही कामानिमित्त अकोल्याला यायचो तुमचं दुकान बघितलं पहिल्यांदा आलो तुमचा स्वभाव बघितला आणि त्यानंतर तुमच्याकडनं औषध हे ते तुमचं मार्गदर्शन आम्हाला फार आवडलं तिथून ती आम्ही तीन वर्षापासून तुमच्याकडनंच औषध खते बी बियाणे हे तिथून नेतो तुमचा स्वभाव आणि मार्गदर्शन आणि वेळोवेळी व्हिजिट हे आम्हाला खूप आवडली व्यंकटेश मॉलचे सुनील गीते यांच्या सततच्या उपस्थितीमुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढत असून केवळ औषधं विक्री नव्हे तर पीक व्यवस्थापन रोग नियंत्रण फर्टिगेशन आणि स्मार्ट कृषी तंत्रज्ञानाची ओळख करून देण्याचं त्यांनी घेतलेलं ध्येय शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरलं आहे आजच्या यांत्रिकीकरणाच्या आणि व्यापारीकरणाच्या काळात स्वतः शेतात उतरून निरीक्षण करून शेतकऱ्यांसाठी जगणारा एक मार्गदर्शक अशी ओळख सुनील गीते यांची निर्माण झाली आहे त्यांची व्हिजिट मार्गदर्शन आणि निस्वार्थ स्वभावामुळे अनेक शेतकऱ्यांच्या प्लॉटला नवा बहर लाभत आहे नयन आगिवले यांचा प्लॉट हेच त्यांचं उत्कृष्ट उदाहरण आहे वृत्तसंकलन एम एच मराठी अकोले अहिल्यानगर मित्रांनो खर तर व्यंकटेश अग्रोमॉलचा उद्देश नेहमी शेतकऱ्यांचं हित साधणं आणि शेतकऱ्याला कसा फायदा होईल कोणत्या गोष्टीतून फायदा होईल नवनवीन उपलब्ध झालेली कीटकनाशक बुरशीनाशक ही कोणत्या पद्धतीनं काम करतात आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला कसं होईल ही वेळोवेळी आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो त्याच्यामुळेच आम्ही शेतकऱ्याच्या मनामध्ये घर केलेलं आहे नक्कीच आम्हाला आनंद वाटतो की एक पस्तीस ते चाळीस किलोमीटरवरनं शेतकरी आज अकोले येते आमच्या ठिकाणी माल घेण्यासाठी येत असतो पुन्च एकदा मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आमचं मार्गदर्शन आपण असं सदैव राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद